नमस्कार मित्रांनो, बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी एक जबरदस्त जॉब अपडेट मी घेऊन आलेला आहे. तब्बल दोन हजार पाचशे पदांची परमनंट भरती बँक ऑफ बडोदामार्फत केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला सरकारी जॉब पाहिजे असेल आणि तो देखील बँकेत, तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच पेपर होणार आहे, त्यासाठी मराठी भाषा येणं गरजेची असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे जबरदस्त असा पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस या स्केलनुसार तुम्हाला हा पगार दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बँक ऑफ बडोदामार्फत तब्बल दोन हजार पाचशे पदांची बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, बँक ऑफ बडोदामार्फत लोकल बँक ऑफिसर पदांची ही भरती असणार आहे, ज्यासाठी तुमचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून जर तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये chartered accountant, cost accountant, engineering किंवा मेडिकल या फील्डमधनं जर तुम्ही पदवी घेतलेली असेल तर अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, एक वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तुमच्याशी संबंधित क्षेत्राचा असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये या पदासाठी लोकल लँग्वेज टेस्ट देखील घेतली जाणार आहे. म्हणजे ज्या राज्यातून तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. जसं की तुम्ही जर महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा येणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. आता तुम्ही बघू शकता प्रत्येक राज्यानुसार किती वॅकन्सी भरल्या जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रासाठी चारशे पंच्याऐंशी जागा भरल्या जाणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. याच व्यतिरिक्त वेगवेगळ्या राज्यांसाठी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, मात्र त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. अशा एकूण तब्बल दोन हजार पाचशे पदांची ही भरती जी आहे ती केली जाणार आहे आणि यासाठी तुमच्याकडनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, एकवीस ते तीस दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं की एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील किंवा नाईन्टीन एटी फोर रायवटचे अफेक्टेड पर्सन असतील त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता, आठशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क जनरल ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी असणार आहे. मात्र बाकी उमेदवारांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I आणि नेट बँकिंगसारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकता.
यामध्ये भारतातल्या कोणत्याही राज्यात आणि कोणत्याही शहरात तुमची पोस्टिंग होऊ शकते. जर तुम्ही महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात तुमची पोस्टिंग होऊ शकते. अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस प्रमाणे पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. जबरदस्त असा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स देखील तुम्हाला दिले जाणार आहे. मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचा एक वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल, समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया देखील तुम्ही बघू शकता, जसं आपण अगोदर बघितलं होतं. यामध्ये कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही भारताचं नागरिक असणं देखील आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, या पदासाठी उमेदवारांची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये चार वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्क्ससाठी असणार आहे, ज्यासाठी एकशे वीस मिनिटाचा म्हणजे दोन तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचा हा पेपर असणार आहे. मित्रांनो, यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजेच लोकल लँग्वेज टेस्ट त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. लोकल लँग्वेज टेस्टबरोबरच मित्रांनो तुमचा या ठिकाणी पर्सनल इंटरव्ह्यू देखील घेतला जाणार आहे. या पर्सनल इंटरव्ह्यूच्या वेळेसच तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलं जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता पात्र अशा उमेदवारांनी सर्वप्रथम W W W dot bank of Baroda dot co dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन करताना मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला प्रोसेस फॉलो करायची आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमचं नाव, संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरायचं आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची सर्व वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती टाकून तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट शैक्षणिक विचारलेले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, त्या व्यवस्थित तुम्ही वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरमार्फत आणि तुमच्या ईमेलमार्फत तुमच्याशी बँकेमार्फत कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लोकल बँक ऑफिसर हे जे पद भरलं जाणार आहे यासाठी काय रोल्स आणि रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्या असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे त्या संदर्भाच्या देखील गाईडलाईन्स या पी डी एफच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर ही संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.